पाच जुलैच्या मुंबई येथील अ, ठाकरे कुटुंबियाच्या मोर्चासाठी आज वसई विरारमध्ये मनसे नेते Avinash Jadhav आलेले आहेत, आपल्यासोबत ते आहेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीची तयारी आहे?
मला वाटतं जोरदार तयारी आहे. म- प्रत्येक मराठी माणसामध्ये या मोर्चाबद्दल कुतूहलता आहे आणि प्रत्येक मराठी माणसाने ठरवलंय की आम्ही या मोर्चाचा एक भाग होणार. त्यामुळे अ, खात्रीने सांगतो की संपूर्ण जगाला नोंद घ्यावी लागेल असा हा मोर्चा यावेळेला निघेल.
आता कुठेतरी मराठीच्या मुद्द्यावरती ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र येत आहेत, मराठीचा विषय आहे, काय सांगाल?
मी याच्या बाबतीत भारतीय जनता पक्षाचे आभार मानतो की तुमच्यामुळे आज आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही ज्या वेळेला एकत्र येऊ येतोय त्याचा अर्थ मराठी माणसाचा कुठेतरी फायदाच होणार आहे. मराठी माणसाला त्यांचा आवाज हा बुलंद करण्याचं काम आम्ही एकत्र येऊन करणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता अवघ्या काही तोंडावरती येऊन ठेपलेल्या आहेत, त्यासाठी कुठेतरी ही युतीची धार.
मी म्हंटल, माझं मत निवडणूक खूप लांब आहे. आत्ताचा जो विषय आहे तो लहान मुलांच्यावर लादला जाणारा हिंदीचा विषय आहे आणि जर आज तुम्ही लहान मुलांवर पर्यंत आलेला आहात तर उद्या तुम्ही सगळीकडेच अं, याचा परिणाम कराल. आणि त्याचं एक उदाहरण म्हणून सदावर्तेच्या मुलीचा एक व्हिडिओ आहे, ती नीट धड मराठी बोलत नाही, ती धड हिंदी बोलत नाही, धड इंग्लिशही बोलत नाही. एवढा जर परिणाम होत असेल मुलांच्या डोक्यावर तर मला असं वाटतं की अजून अशा मुलांच्या डोक्यात त्याचा परिणाम होऊ नये म्हणून आमची ही मागणी आहे की हिंदी सक्तीची नसावी, किंबहुना हिंदी नसावीच अशी आमची मागणी आहे.
सदावर्ते यांनी देखील मराठीला विरोध केलाय, ते एक स्वतः मराठी असताना देखील.
म्हणजे सरा सदावर्ते हा मराठी आहे का हे आमच्या मनात डाऊट आहे. खरं तर त्याच्या अं, पूर्वजांमध्ये जाऊन चेक करावा लागेल त्याचा इतिहास की खरंच हा मराठी आहे का. मला डाऊट आहे तो मराठी असल्याचा.
दादा, पण एकंदरीत आता सर्व पक्षांचे म- मराठी जे नेते असतील हे सर्व एक एकजूट होत आहेत, परंतु आपण काय आव्हान कराल की नागरिक
आनंदाची गोष्ट आहे की पहिल्यांदा स्वातंत्र्याच्या लढ्यानंतर पहिल्यांदा असं होतंय की सर्व मराठी माणूस एकवटतात आणि याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहेच. आज किमान आम्हाला आमची ताकद तर कळू द्या की ज्यावेळेला मराठी माणूस एकत्र येतो त्यावेळेला काय ताकद होते. मराठ्यांचे मोर्चे पाहिलेत ना, मी सांगतो अशाच मराठ्यांच्या मोर्चां मोर्चां मोर्चे जसे झाले तसाच हा मोर्चा होईल.
आपण अ, इतर पक्षांच्या नेत्यांशी देखील चर्चा केलेली आहे, ते देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत.
सर्व पक्षांच्या नेत्यांशी आमच्या पक्षाकडनं चर्चा चालू आहे. आमची एक टीम नेत्यांशी बोलते, एक टीम कार्यकर्त्यांशी बोलते, एक टीम काही संस्थांशी बोलते. सो आम्ही विविध टीम केलेल्या टीमच्या माध्यमातून आमचं काम चालू आहे.
आज विरारमध्ये एवढा मोठा पक्ष अ, प्रवेश मेळावा झालेला आहे, आपण विरारचे जे बहुजन विकास आघाडीचे यांच्याशी काही संपर्क?
माझं अं, आपणशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांना देखील आम्ही निमंत्रित केलेलं आहे की तुम्ही या मोर्चात सहभागी व्हा आणि मला खात्री आहे एक मराठी माणूस म्हणून ते देखील या मोर्चात सहभागी होतील, कारण त्यांनाही पहिली ते चौथीच्या मुलांना जे काही लादलेलं आहे, हिंदी लादलेली आहे, ते त्यांनाही आवडलं नसेल.
काय आव्हान असेल महाराष्ट्रातील जनतेला?
मोठ्या संख्येने उपस्थित राहा, तुमच्या मोर्चाची दखल जगभरातल्या मीडियाने घ्यावी अशी अशीच त्यांना अपील आहे माझी.
तरी किती लोक येतील मोर्चाला?
आपण मोजूया.
काय ना, अंदाज नाहीये कोणालाच, कारण पहिल्यांदा असं होतंय की महाराष्ट्र आमच्या पक्षाचं म्हटलं असतं मी सांगितलं असतं लाखभर लोक येतील, पण मनसे पण आहे, शिवसेना पण आहे, शरद पवार साहेबांचा पण पक्ष आहे, बच्चू कडूंचा पण पक्ष आहे, मला खात्री आहे बहुजन विकास आघाडी पण येतील, अ, अ, अनेक संस्था आहेत, दहीहंडी मंडळ आहेत, त्यामुळे अंदाज नाहीये की किती लोक येतील.
एकंदरीत पाहायला गेलं तर हा मोर्चा इतिहासामध्ये नोंद करणारा असावा अशी आपली सर्व रणनीती जी आहे सुरू आहे. सगळीकडे आपण भेटीगाठी देत आहे. यापुढची कार्यपद्धती आणि आपण कुठे कुठे व्हिजिट देत आहे?
आज अ, मीरा भाईंदर झालं, त्याच्यानंतर व- विरार झालं, दोन दिवसांनी माझी नालासोपारा, नंतर अ, वसईमध्ये बैठका आहेत. आज संध्याकाळी अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर, कल्याण यांच्या या शहरांच्या बैठका आहेत. उद्या ठाण्याची बैठक आहे. सो अनेक बैठका आहेत आणि आम्ही आमचं काम करतोय.
नक्कीच आपण जर बघितलं असाल तर मराठी भाषेच्या मुद्द्यावरती अविनाश जाधव हे स्वतः विरारमध्ये येऊन या ठिकाणी सर्व जे मराठी भाषिक अ, नागरिक आहेत त्यांनी मोर्चामध्ये सहभागी व्हावा असं आव्हान देखील त्यांनी केलेलं आहे.
हो, घेतो. दोन मिनिटं याच्याशी बोलावं लागेल.
Sandeep Gaikwad, A P S Marathi, Virar.